पडला मोती झी मराठी या कार्यक्रमात सहभागी झाले, भाग्य माणूस किती. धन्यवाद.
या या या.
मुंबईचा पेरू अकलूजच्या बाजारी, अकलूजचा पेरू मुंबईच्या बाजारी, जगन्नाथरावांची खुर्ची झी मराठीच्या शेजारी.
मस्त. त्यांनी त्यांच्या मिस्टरांची खुर्चीच झी मराठीच्या शेजारी केली. मला सांगा, सगळ्यात चांगलं नाव कोणाचं होतं? सगळ्यात चांगलं नाव कोणाचं होतं? तुमच्याकडनं आलं पाहिजे. माझ्या मते मी सांगतो, यांचं नाव सगळ्यात चांगलं होतं. बरोबर आहे का? या या या. यांचं नाव सगळ्यात चांगलं होतं का? होतं का? यांनी जी नावं घेतली ना ती सगळी मला पाठ आहेत. यांच्यामुळं मला दुसरं नाव मिळालंय. त्यामुळं आजचे आपले याचे विजेते आहेत. नाव काय आपलं?
Madhavi Somnath Sathe.
Madhavi Sathe यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. सगळ्यांनी स्थानापन्न व्हायचंय. आपला असाच कार्यक्रम सुरू राहणार आहे आणि जिंकलेल्या महिलांनी कुठेही जायचं. यानंतर आपण वेशभूषेमध्ये ज्यांनी नंबर आले त्यांना मी विनंती करतो त्यांनी व्यासपीठावर यावं.
गाईस, तर तुमची लाडकी माधवी ताई आता जरा बाहेर गेली आहे, तर आम्ही ओपनिंग करतोय झी मराठीकडून. मम्मीला भेटलेलं गिफ्ट तर आजीच्या हातून ओपनिंग करतोय. कर गाय ओपनिंग, चल ओपनिंग बघूया. आम्ही पण एक्सायटेड आहे काय भेटलंय.
उखाण्याची स्पर्धा मम्मी.
उखाण्याच्या स्पर्धेमध्ये भेटलेलं आहे मम्मीला. आमची तर अकलूज फेस्टिवल असते जर त्या वर्षी, त्याच्यामध्ये.
जर त्या वर्षी नाही, मागल्या वर्षीपासून झालं त्याला.
हा, असतंय काहीतरी तेव्हापासूनच. तर गाईज, बघूया आपण नेमकं काय भेटलंय. आले आले आली, Madhavi Sathe आली.
Hi guys, hello, how are you? इथं अनलॉक करा, आमच्याकडे नका बघू.
इकडं बघा. अरे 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 अरे, धीरे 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 धीरे.
I think I got it, I got it. काय?
ए, गिर जाएगा, पुढे जाएगा.
ती पॅक आहे का बशीचा?
ओ wow, so nice, so cute, किती छान आहे.
कसं आहे?
अगं थांब की, ह्यांना हे करू दे.
व्हेरी ब्युटिफुल.
धीरे धीरे, गिर जाएगा. सो व्हेरी ब्युटिफुल. आम्ही जेव्हा मी आता उद्या खीर करणार आहे सगळ्यांना.
शिरकुर्मा.
शिरकुर्मा.
एक नंबर. हा, आमच्या सगळ्यांची आशा होती की साडी भेटल.
शिरकुर्मा उद्या आहे. Wow, nice. आम्ही येते ठरवलेलं, मी म्हटली होती पर्सनली मी संक्रांतीला साडी घालणार आहे. बठी निघलेली आहे वाटी.
अल्लाह के नाम पे दे दे माई.
तर बघा.
सॉरी गाईज, मी गंमत केलेली आहे. इकडे दाव, मस्त पैकी शिकुर्मा खायचा नाही काय ग?
शिरकुर्मा उद्या करणार मी.
शिकुर्मा.
शिरकुर्मा.
शी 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 नाही, शिरकुर्मा.
हे बघा, तीन कलर धर गे, तीन कलर मध्ये भेटले.
वाव, किती क्यूट आहेत.
Wow, so beautiful.
आणि इथं दाखव. हे बघा, तीन कलरचे तीनच भेटलेत.
हो.
छान आहे का?
बघा, आपला विनर कसा आहे. हा डॅशिंग आहे का नाही?
असल्या अवतारात गेलता विनर. सांगा हिला जरा कपडे नीट घालून जात जा.
आपले सांगा सांगा, भूतावणी राहते घरी.
सो गाईज, बघू शकता आमचे गिफ्ट्स.
तर बाय बाय करण्या अगोदर मी तुम्हाला थोडं दोन शब्द बोलणार आहे, तर माझं ऐकायचं आहे. तर माझ्या प्रिय मेहुणीला माझ्या ह्या संदर्भात मला संदेश द्यायचा आहे की तुला मी ह्यातनी मिरचीचा ठेचा खायला घालणार आहे. माझी सारिका, माझी चिमुली, तू खायला ये मिरचीचा ठेचा. चला, bye bye, good night, good morning, कारण हा सकाळ उद्या पडणारा व्हिडिओ, त्यामुळे सध्या तर बाय
Tata, bye bye.
चला.
बाय की मग.
गडी गडी.